आगामी लोकसभा निवडणूक ही एका व्यक्तीची नसून देशाची निवडणूक आहे देशाला दिशा देणारी निवडणूक आहे त्यामुळे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉ श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या कार्यकर्त्या मेळाव्यात बोलताना केले कल्याण लोकसभेतील कळवा आणि दिवा येथे शनिवारी महायुतीचे कार्यकर्ता मेळावा पार पडला या प्रसंगी घटक पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना खासदार शिंदे यांनी हे आवाहन केले पाचशे वर्षाची प्रतीक्षा संपवून राम मंदिर उभारण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं प्रत्येक घरात गॅस शौचालय पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं देशाची अर्थव्यवस्था शेवटच्या पाचातून पहिल्या पाचात आणण्याचं काम मोदीजींनी केलं केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या आहेत शासन आपल्या दारीसारखी योजना तळागाळात पोहोचली आहे राज्यात महिलांना एस टीच्या प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत प्रवास आहे कल्याण लोकसभेसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात हजारो कोटी रुपयांचा निधी आला असून यामुळेच कल्याण लोकसभेचा चेहरा मोहरा बदलून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकासकामे झाली आहेत त्यामुळे राज्याच्या विकासालाही गती आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले कळवा येथील धर्मवीर आनंदिगे उड्डाणपूल सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते रेल्वे स्थानकाचा विकास सरकतेजिने पाचारी पूल पाचवी सहावी लाईन कल्याणशेर रस्ता काटई ऐरोली फ्री आणि बोगदा पलावा उड्डाण पूल यांसह अनेक मोठी कामे गेल्या काही वर्षात कल्याण लोकसभेत मार्गी लागली असून आता मेट्रो देखील कल्याण लोकसभेत येते अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आज महायुतीचे मेळावे जे आहेत हे कळवा मुंब्रा त्याचबरोबर दिव्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला या महामे महायुतीच्या मेळाव्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब असतील राष्ट्रवादीचे आनंदजी परांजपे असतील आर पी आयचे वाघमारे साहेब असतील मनसेचे अध्यक्ष मोरेजी असतील हे सर्वच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठे मेळावे जे आहेत या दोन्ही शहरांमध्ये पार पडले मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि सगळ्यांनी निश्चय केलाय आहे की प्रत्येक घराघरापर्यंत पोचून जे आहे हे मोदीजींनी केलेलं काम आणि के या सरकारने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये झालेली कामं जी आहेत ही डोर टू डोअर जी आहे ती घरोघरी पोचवायची आहे आणि एकही मतदार जो आहे हा मतदानापासून वंचित राहणार नाही त्याच्यासाठी जे आहे ही कॅम्पेनिंग कशा प्रकारची करायची सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून कार्यकर्त्यांनी मिळून त्याचा देखील संदेश जो आहे तो दिलेला आहे ब्युरो रिपोर्ट न्याय दरबार ठाणे